नमस्कार बाळांनो, आता आम्ही जे काही फ्री काउन्सिलिंग द्यायला लागलो ना, त्यामध्ये काय काय देणार आहोत, काय प्रोव्हाइड करणार आहे, कुठला डेटा देणार आहे, ह्याच्याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न आहेत. मग काही विद्यार्थी काय म्हणतात, सर तुम्ही ज्या गोष्टी द्यायला लागलाय त्या सफिशियंट असतील का आम्हाला समजण्यासाठी, काय आम्ही पेड कोर्स घेऊ? मग पेड कोर्स 1000, 2000, 5000 रुपयेपर्यंत काउन्सिलिंगचा आहे. बाळांनो, हे क्लिअर करतो की तुम्हाला पेड लावायचं की नाही लावायचं हे तुमचा वैयक्तिक आहे, पण इथे एवढा डेटा दिला जाईल की तुम्हाला गरजच कशाची पडणार नाही आहे. इव्हन दो पेडपेक्षा हायेस्ट डेटा आम्ही काढून ठेवलाय तो तुम्हाला प्रोव्हाइड करेन. सगळ्यात पहिला फ्री काउन्सिलिंगचा डेटा किंवा डिटेल्स कुठं आहेत, व्हॉट्सअप चॅनलची एक लिंक आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो चॅनल जॉईन करून घ्या. जे काय व्हॉट्सअप ग्रुप एक 3-1 होते, जवळपास 3-1 हजारांच्या आसपास विद्यार्थी होते, ते सगळे आपले बंद झालेले आहेत आणि आता आपण तिथं चॅनल चालू केलेला आहे. तो चॅनल फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो काउन्सिलिंगमध्ये काय काय डेटा देतोय, काय काय आहे हे सांगतोय, प्लस चॅनलमध्ये तुमच्याकडे तिथे नंबर पण आहेत आमचे, त्याच्यावर मेसेज करून टाका की तुम्हाला आणखीन डेटा काय पाहिजे, तुम्ही सांगा, तुम्हाला डेटा अवेलेबल केला जाईल. ठीक आहे. हां, आता कोण तर म्हणत असेल की महाराष्ट्रामध्ये एक्झाम्पल इंजिनिअरिंगचे 337 कॉलेजेस आहेत, ते सगळे कॉलेजेस माहिती आहेत. बाळांनो, मी तर वैयक्तिक सांगतो, जगात असा माणूस नसेल की 337 कॉलेज महाराष्ट्रातले माहिती असतील, कुणालाच नसणार आहे. जवळपास 1,39,733च्या आसपास सीट्स आहेत, म्हणजे 1,40,000 पकडा सीट्स आहेत इंजिनिअरिंगला. मग हे खूप आहे रे, हा डेटा आहे. हे कळालं कुठनं? आम्ही डेटा काढत बसलोय बरेच दिवस झालं, महिना झालं, सगळा डेटा तयार आहे, फक्त थांबलोय कशासाठी? रिझल्टसाठी. रिझल्ट येऊ दे, पर्सेंटाईल आले की तुम्हाला पटपट पटपट रोज तुम्हाला सगळा डेटा टाकला जाईल, 2 ते 3 दिवसात सगळं क्लिअर करून टाकतो आपण. ठीक आहे, ओके. आता काउन्सिलिंगमध्ये काय काय कंप्लीट ऍडमिशन प्रोसेस तर असेल, जोपर्यंत ऍडमिशन प्रोसेस संपणार नाही तोपर्यंत आमचे व्हिडिओ येत राहतील, तुम्हाला प्रत्येक वेळी गाईड केलं जाईल. रजिस्ट्रेशन पासून ऑप्शन फॉर्म भरण्यापर्यंत पहिल्या राऊंडचे नियम मिळाले असतील नसतील, second round, third round, spot round जे काय होणार असेल ह्या वर्षी त्याच्या सगळ्या डिटेल्स आणि सगळे व्हिडिओ दिले जातील. एक पण गोष्ट तुमच्याकडून चुकणार नाही किंवा आम्ही चुकू देणार नाही आहे. ठीक आहे. दुसरं काय, महाराष्ट्रातले जे सगळे टॉप कॉलेजेस आहेत, आता किती 337 इंजिनिअरिंगचे कॉलेजेस आहेत, pharmacy चेच कॉलेज आहेत, त्या सगळ्या engineering असू दे pharmacy असू दे, सगळ्याचे तुम्हाला टॉप कॉलेजचे कट ऑफ दिले जातील. ते आता इंजिनिअरिंगला ब्रँच असतात, ब्रँच प्लस कास्ट वाईज, मग कास्ट ओपन, OBC, SC, EWS जे काय असतील त्यांचा सगळ्यांचा डेटा, कॉलेज सगळे आहेत. इंजिनिअरिंगचे 100 कॉलेज पहिले देऊ म्हणणार, उरलेले 237 काय सगळ्यांचा ठेवलाय रे, थांबा. तुम्हाला टॉप कॉलेजेस म्हणजे बाबा पहिले, मग सेपरेट पहिले टॉप 10 कॉलेजेस आहेत. मग कॉलेजची रँकिंग कशी लावायची असते की फेक रँकिंग आहे असं नाही, तुम्हाला एक्झॅक्ट रँकिंग कशी काढायचा त्याचा व्हिडिओ देतोय, तुम्ही स्वतः काढू शकता किंवा आम्ही काढलेला चेक करू शकता की आम्ही घोळ घातलाय काय काय. कारण आता काउन्सिलिंगच्या नावानं कॉलेज काय प्रोव्हाइड करायला लागलेत, काउन्सिलरना पैसे दिले चाललेत, सायबर कॅफेवाल्यांना पैसे प्रोव्हाइड केले चाललेत की बाबा मुलांना आमच्या कॉलेजची ॲड करा, आमचं कॉलेज चांगलं आहे म्हणून सांगा. हे सगळं चालतंय, हे आज नाही चालत, बऱ्याच वर्षापासून चाललंय.
त्यामुळे आपण काउन्सिलिंगलाच आलो डायरेक्ट फ्रीला. पैसे नको आहेत बाळांनो, तुम्हाला एक्झॅक्ट गाईड करतो आम्ही कुठं जायचं आहे. ही टॉप कॉलेजची लिस्ट जर असेल काय ब्रँच वाईज, हे Engineering ला ब्रँचेस असतात, pharmacy काय बी फार्मा तुम्ही जो कराल तो, सेकंड हे कास्ट वाईज. ठीक आहे, हे झालं. डिस्ट्रिक्ट वाईजच काही मुलांचं काय असतं की सर आम्हाला आमचा जिल्हा सोडून जायचं नाही. कोण म्हणेल बाबा सातारा जिल्ह्यातलेच आम्हाला द्या, कोण म्हणेल बाबा पुण्याच्या रिजनमधले द्या, मुंबई सिटीतले द्या. मग त्यानुसार आपण सगळ्यांचा डेटा बनवलाय, pharmacy चा पण आहे, Engineering चा आहे. ऑप्शन फॉर्म जो भरणार आहे ना तुम्ही, त्याचा सिक्वेन्स पण देतोय की तुम्ही म्हणला हे बाबा आम्हाला महाराष्ट्रात कुठं पण जायची इच्छा आहे आमची, चांगली लिस्ट बनवून दे, ती पण देतोय. प्रत्येकाला सिक्वेन्सनुसार लिस्ट, महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेज, टॉप कॉलेजांपासून लोवेस्ट कॉलेजपर्यंत तुम्हाला सगळ्यांच्या कट ऑफचा डेटा दिला जाईल, डिस्ट्रिक्ट वाईज दिला जाईल. ऑप्शन फॉर्म भरते वेळी तुम्ही कुठली चूज करायचं, आता प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल चॉईस असते की आम्ही महाराष्ट्रात कुठं पण जाईन, आम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे, त्यांचे ऑप्शन फॉर्म भरण्याची त्यांची कॉलेजची लिस्ट वेगळी बनेल. काही मुलं म्हणतील की नाही सर आम्हाला आमच्या जिल्ह्यातच राहायचं आहे किंवा मला अपडाऊनच करायचं आहे, मग ते जिल्ह्यातल्या सगळ्या कॉलेजांची लिस्ट आणि त्यांचे कट ऑफ दिले जातील. असेही कॉलेज आपण देऊ की ज्याला 20 पर्सेंटाईल, 10 पर्सेंटाईल, 5 पर्सेंटाईल, 1 पर्सेंटाईल पण पडणार आहे ना, त्याला पण ऍडमिशन मिळेल. मग ते कॉलेज भरणार नाहीये. आता का जागा तर 1,40,000 आहेत, मुलांनी बघा किती फॉर्म अप्लाय करतात, त्यामुळे सगळ्यांना Engineering ला ऍडमिशन मिळतं. हा, आता पर्सेंटाईल कमी का आले CETचे वगैरे, आता ते तुम्हाला माहिती आहे, अभ्यास केला नसेल किंवा परीक्षेला काहीतरी गणला असेल, त्यामुळे सगळा डेटा दिला. हे एवढा डेटा झाला ना, बास झालं, तुम्हाला कळतंय लगेच की कुठे मिळणार आहे ऍडमिशन, कुठं नाही आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं असेल की तुम्हाला मोस्ट सगळ्यांना काय वाटतं पर्सनल काउन्सिलिंग, पर्सनल बाळांनो पर्सनल काउन्सिलिंग आपण करतोय, जेवढ्या जेवढ्यांचे व्हॉट्सअपला मेसेज येतात किंवा टन्नू आणलाय फोन दिवसभर वाजत असतोय आमचे, की त्यालाही आम्ही रिप्लाय करतोय आणि बऱ्याच वेळा फोन उचलले जातात, काही वेळा आम्हीच लेक्चर्समध्ये असल्यानंतर होत नाही. त्यामुळे समजून घ्या, व्हॉट्सअपला मेसेज पडला ना प्रत्येकाला रिप्लाय दिला चाललाय आणि नुसता टेक्स्ट मेसेजचा पण रिप्लाय नाही आहे, ते ऑडिओ मेसेज करतोय आम्ही की बाबा क्लिअर कळू दे की काय आयडिया आहे. अजूनही काही विद्यार्थी डॉक्युमेंट्स कलेक्ट करायला लागल्यात, त्या बऱ्याच जणांना आपण हेल्प करतोय की कुठे डॉक्युमेंट्स मिळतात, काय काय प्रोसेस असेल. टेक्स्ट मेसेज करा, जर लईच लेंदी क्वेश्चन तुमचा वाटतोय तर आम्ही त्याला ऑडिओ कॉलला रिप्लाय देतोय, म्हणजे ऑडिओ रेकॉर्ड करून सेंड करेन तुम्हाला. लईच एमर्जन्सी असेल तर आम्ही स्वतः कॉल करतोय की की त्या कंडिशनला मुलांना सांगणं गरजेचं आहे. काही पॅरेंट्स कॉल करतात वगैरे, सगळ्यात खूप आहेत प्रश्न तुमच्यासमोर, सगळ्यांची उत्तरं आम्ही द्यायला लागलो. एक आणि एक व्हॉट्सअप मेसेजला रिप्लाय येतोय, असं होत नाही की रिप्लाय येत नाहीये. का सकाळी केला असेल, संध्याकाळी नॉर्मली आम्ही दुपारनंतर फ्री होतो 3-4 नंतर, त्यामुळे आमचे सगळे दिवसभरचे मेसेज असतात, तुम्हाला रिप्लाय येत असतात. ठीक आहे, हा सगळा डेटा देतोय. आणखीन तुम्हाला काय पाहिजे ते आम्हाला मेसेज करा, तुम्हाला तोही डेटा आम्ही अवेलेबल करून देऊ.
एवढ्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट द्यायला लागलोय आम्ही. जवळपास 3 ते 4 लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसवलेत हा डेटा कलेक्ट करायला आणि सगळ्या गोष्टी सगळं फायनल झालेलं आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय रिझल्टची, कारण रिझल्ट जोपर्यंत येणार नाही ना तर तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकतं हे समजणार नाहीये ना. तुम्ही म्हणाल अहो आत्ताच द्या, आता बरेच येतात सर द्या की लवकर, ते कट ऑफ बघतो आणि मी सांगतो. अहो बाळांनो, तुम्हाला किती कट ऑफ पडणार आहे हे कुठं माहिती आहे का? तुमचे पर्सेंटाईलच नाही आहेत. हा तुम्ही COEP, Walchand, VJTI असे 4-5 PICT college टाकले ते तुम्हाला मिळतील कधी जर तेवढी पर्सेंटाईल पडली तर ना. नुसते ते टाकण्यात अर्थ नाही, कुठले तर खालचे कॉलेज जर मार्क्स कमी असतील तर. त्यामुळे मार्क्ससाठी थांबा. रिझल्ट लागल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून प्रोसेस सुरू होत नाही, वेळ दिला जाईल त्याला आणि 8-10 दिवस असतात परत. मग ती मेरिट लिस्ट लागेल, मग फायनल मेरिट लिस्ट येईल, मग ऑप्शन फॉर्म चालू होतील, त्याला वेळ लागतो. त्यामुळे सगळा डेटा आम्ही जो द्यायला लागलोय तो खूप गरजेचा आहे. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिला जाईल, एकही रुपया काउन्सिलिंगसाठी नाही. हां, आमचं नाव घेऊन कोणतरी तुम्हाला फोन करेल किंवा आम्ही ही पेड सर्व्हिस प्रोव्हाइड करायला लागलोय, अशी कुठलीही पेड सर्व्हिस आमच्याकडे नाही आहे. एकही रुपया आम्ही घेत नाही, आमचे नंबर्स आहेत बिंदास. एक पण रुपया जर तुमच्याकडे आमच्या नावानं कोणतरी मागत असेल तर फ्रॉड आहे. काही मेसेज आले की सर तुम्ही ते पहिला काय 1999 रुपये ठेवलेत का की कॉलवर बोलण्यासाठी वगैरे, काही नाही, आमच्या नावाने फ्रॉड आहे चाललेत. म्हणून आम्ही व्हॉट्सअपचे ग्रुप होते, काही ग्रुप बॅन केले, काय इश्यू झालेत माहीत नाहीत, काही आम्ही बंद करून टाकले का पर्सनल मेसेज मुलांना चाललेत, मुलींना चाललेत की आमच्या नावाने की आम्ही ह्यांच्या टीममधून आहे, तुम्ही आमची ही ही सर्व्हिस विकत घ्या, हे सगळे फ्रॉड चाललेत. ठीक आहे, आम्ही एकही रुपये घेत नाही आणि घेणार पण नाही ह्या प्रोसेसचा. ओके, जे तुम्हाला पाहिजे असेल व्हॉट्सअप करा, तो डेटा आम्ही अवेलेबल करू. ठीक आहे, thank you.